कै. आदर्श भैया भाऊसाहेब गांगुर्डे यांच्या स्मरणार्थ शालेय विद्यार्थ्यांना वही पेन वाटप. मित्रपरिवाराने दिला त्यांच्या स्मृतिगंधास उजाळा. चिंचवे येथील कै. आदर्श भैया भाऊसाहेब गांगुर्डे यांच्या स्मरणार्थ व त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने गांगुर्डे परिवार तसेच मित्रपरिवारांच्या हस्ते दिनांक पाच जानेवारी शुक्रवार रोजी सकाळी अकरा वाजता प्रथम जिल्हा परिषद शाळेतील दोनशे पन्नास विद्यार्थ्यांना वह्या व पेन वाटप करण्यात आले. जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक नंदलाल शेवाळे, सर्व शिक्षक शिक्षिका तसेच शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व प्रमुखांच्या उपस्थितीत गांगुर्डे परिवार तसेच मित्रपरिवार यांनी आपल्या मुलाचे तसेच मित्राचे अकाली निधन झाल्याने त्यांच्या स्मृतिगंधास उजाळा देण्यासाठी हा उपक्रम हाती घेतला होता. अतिशय सोजवळ, प्रेमळ, मनमिळाऊ स्वभावाचा आदर्श हा सर्वांना सोडून गतस्मृतीच्या बुरुजावर बसून निघून गेला. त्याचे दुःख कुरवाळत न बसता त्यांच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी त्यांच्या मित्रपरिवाराकडून त्यांच्या आत्म्याला चिरशांती लाभावी यासाठी शाळेतील सर्व मुलांना व मुलींना वही पेन वाटप करून चांगला उपक्रम हाती घेतला. यावेळी शालेय समितीचे अध्यक्ष यांनी मनोगत व्यक्त केले. तसेच जिल्हा परिषद शिक्षक निवृत्ती आहेर सर यांनी सर्वांचे आभार मानले. तसेच ग्रामविकास माध्यमिक विद्यालयातही या परिवाराकडून एकशे दोन विद्यार्थ्यांना वही पेन वाटप करण्यात आले. यावेळी ग्रामविकास संस्थेचे शिक्षक दाते सर यांनी या उपक्रमाबद्दल विद्यार्थ्यांना माहिती दिली. तसेच चालू केलेल्या उपक्रमाचे कौतुकही केले. विशेष म्हणजे सर्वांचे आभार मानले. तसेच हायस्कूलचे मुख्याध्यापक एन आर मोरे सर यांनी सुद्धा आपल्या शब्दसुमनांनी उपक्रमाबद्दल छान माहिती दिली व सर्वांचे विशेष कौतुक केले व पुढेही छान अशा प्रकारचे उपक्रम राबवून नेहमीच त्यांच्या स्मृतिगंधाला असाच उजाळा देत उपक्रम चालू ठेवावा असे आवाहनही यावेळी मित्रपरिवाराला केले. यावेळी या कार्यक्रमाला मुख्याध्यापक तसेच पालक, विद्यार्थी, शिक्षक दाते सर, शिक्षिका आशा मॅडम तसेच कर्मचारी मंगेश गांगुर्डे, जी भाऊ गांगुर्डे, चिंचवे गावचे प्रतिष्ठित व्यक्ती श्री रिंकूदादा पवार, सोसायटीचे संचालक श्री गणेश गांगुर्डे, ग्रामपंचायतचे ग्रामसेवक श्री सिरसाट साहेब, सदस्य नितीन वाघ, जिल्हा परिषद शालेय समितीचे उपाध्यक्ष सुनील पगारे, न्यू मोरिया सायबर कॅफेचे प्रवीण पवार, सागर कलेक्शनचे संदीप गांगुर्डे, फोटोग्राफीचे दादा पवार, सुदर्शन गांगुर्डे, कुणाल गांगुर्डे, पंडित पवार आदी जण यावेळी उपस्थित होते. एस नाईन टी व्ही न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
निघतं जो काहीतरी समाजामध्ये करण्याचा प्रयत्न करतो. तसं जर पाहिलं तर तुम्ही आम्ही या पृथ्वीवरती जन्माला आल्यानंतर प्रत्येकाचं हे कर्तव्य आहे की आपण आपला तर संसार करतोच आहे, आपलं तर कुटुंब आपण त्या ठिकाणी विकासाच्या मार्गावर नेतोच आहे, पण याचबरोबर आपल्याला समाजाचं सुद्धा काहीतरी ऋण आहे, समाजाचा सुद्धा आपल्याला विकासात त्या ठिकाणी खारीचा वाटा आपल्याला उचलायचा आहे. आणि म्हणून तो एक पायंडा, तो एक आदर्श ज्या आदर्शाने घालून दिला त्याच्या या स्मृती निमित्ताने या ठिकाणी आपण सगळ्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी त्यांच्या त्या मित्रमंडळाच्या वतीने या ठिकाणी छोटेखानी वह्यांचं वाटप होतं आहे. खरं तर ज्ञानाचा दिवा जो आहे तो सदैव तेजवत ठेवण्याचं काम त्यांचं हे मित्रपरिवार या ठिकाणी करता आहे. त्याच्याच पावलावर पावलं ठेवून त्या ठिकाणी गावाच्या विकासामध्ये हिरारीने सहभाग घेणारं हे मित्रमंडळ जे आहे नक्कीच त्यांचं काम वाखाणण्याजोगं आहे, नक्कीच काम त्यांचं चांगलं आहे. पुन्हा एकदा मी परमेश्वराला विनंती करेन की अशाच पद्धतीचा एक आदर्श जो आहे त्या आदर्शाचे आदर्श गुण घेऊन या ठिकाणी तशाच प्रवृत्तीचे तरुणांनी त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून त्या ठिकाणी आपल्या गावामध्ये समाजामध्ये ते काम करावं, एवढीच मी या ठिकाणी भगवंताच्या चरणी अपेक्षा व्यक्त करतो.
युवा नेतृत्व रिंकू पवार आपल्या शाळेमध्ये आले, त्याबद्दल तुम्ही काउट्स क्लॅप गो करून त्यांचं स्वागत करायचं आहे. काउट्स क्लॅप गो. त्यानंतर ते आपल्या गावचे पत्रकार बंधू शरदजी पवार नेहमी आपल्या गावच्या चांगल्या बातम्या देत असतात आणि आपल्या विद्यालयाचे नेहमी झळकत असतात. इथून पुढेही त्यांनी अशाच आपल्या चांगल्या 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 बातम्या देऊन आपल्या गावाचं, आपल्या शाळेचं, आपल्या तालुक्याचं विद्यार्थी.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.